Many many happy returns of the day, baby. Thank you. तू किती भारी इंग्लिश बोलतो. अजून बोल ना इंग्लिश मध्ये. अजून का? Head, shoulder, knees and toes. May I come in, sir? Get out. Click here to download WhatsApp status. You are very dangerous for me. I hate you. राहू दे बावळट, nonsense. Oh yes, thank you. Baby, चल आज आपण हॉटेलमध्ये काहीतरी खाऊ, मला लय भूक लागली. तो या घरचे तुला खायला भाकर देत नाही का वा? तो यावर खर्च करू करू मी भिकारी व्हायला आलो. एक दिवस हातात कटोरा घेऊन भीक मागणे पडेल मला तोयामुळं. बर, नको करू खर्च मायावर. आमच्या शेजारचा शामू आहे ना, त्यानं पण मला प्रपोज केलं होतं, मग मी त्याला हो बोलते. तू बैस मग शेंदूर लावून. अरे बेबी, मी तर मजा करत होतो. तू सांग फक्त तुला काय पाहिजे तर. पैशाचं बिलकुल टेन्शन नको घेऊ तू. पैसे जर कमी पडले तर माझ्या बापाची 20 एकर जमीन मी विकून तो यावर खर्च करीन. तू इतकं प्रेम करतो माझ्यावर, मी तुझ्यासाठी काही बी करू शकतो.
ओ काका, फटाके घ्यायला पैसे द्या ना.
अरे पीस तुल्या, फटाके फोडल्यानं पोट भरतं का?
को तुम्ही दारू पिता, गुटखा खाता, सिगरेट वाढता, तेना पोट भरता का मग?
जास्त शायना झाला का?
लक्षदीप हे उजळले घरी.
बेबी, तू माझ्यावर किती प्रेम करतो? मी तो यावर इतकं प्रेम करतो, तो यासाठी जीव बी देऊ शकतो. हे घे जहर आणि दे बर का जीव. हा, चांगलीच हुशार दिसती. म्हणजे हे जहर पिऊन मी जातो मरून, मग तू घे दुसरा पटून चांगला पैशावाला. तूच पिन ते जहर आणि जायना वर धुऱ्या करून. काका, दसरा आहे ना आज, दर्शन घेऊ द्या तुमचं.
अरे पोट्टे हो, मग आशीर्वाद आहे तुम्हाला, जिंदगीत लय पैसा कमवा, लय पुढे जा.
सण होईन का तुम्हाला आम्ही पुढे गेलो तर? आमच्या जिंदगीत काड्या करू नका आणि आमच्यावर जळू नका, इतकीच कृपा करा फक्त.
गेला दसरा, आली दिवाळी, हसू नाचूया हो.
हॅलो सर, मी जिओ मधून बोलत आहे. मी गावातून बोलत आहे. सर, तुमचा जिओचा रिचार्ज प्लॅन समाप्त झाला आहे. मग मारून द्या रिचार्ज, इतकी काळजी आहे तुम्हाला तर. सर, तुम्ही जर या जिओ नंबरवरती रिचार्ज केला नाही तर तुमचे सिम बंद केले जाईल. असं कसं बंद केलं जाईल? मला तुमच्याशी बोलणंच नाहीये. मग आपलं डायरेक्ट अंबानीशी बोलणं करून द्या. अंबानी सांगतो मी, असं कसं सिम बंद करता म्हणून. मग सर, तुम्ही लवकरात लवकर रिचार्ज मारून घ्या. मी काय म्हणतो, एखादा स्वस्त रिचार्ज आहे का? फक्त मिस कॉल मारा पुरतं, फोन याय जाय पुरतं. नाही सर, असा कोणताही रिचार्ज प्लॅन नाहीये. ओ मॅडम, रिचार्ज मारून काय फायदा आहे आमचा? माझ्याकडे फोनवर बोलायला गर्लफ्रेंड बी नाहीये. सर, रिचार्ज तर करावाच लागेल ना. मॅडम, तुमचं झालं का? काय लग्न? नाही, मी तयार आहे तुमच्या संग लग्न करायला. तो सारख्या भिकार थोडा संग लग्न करीन का मी? तो याकडे रिचार्ज मारायला पैसे नाहीये भिकाऱ्या.
देवा काळजाची हाक ऐक एकदा तरी.
करे पोट्या हो, इमल पुडीचा गुटखा खाता, सिगरेट वडता, लाजानी वाटत का तुम्हाला?
को बाबा, तुम्हाला 10 पोरं पैदा करायला लाज नाही वाटली, मग आम्हाला नुसता गुटखा खायले आणि सिगरेट वडायला काय लाज वाटणार आहे?
कोणाचा आहे रे तू?
मोगैम्बो खुश हुआ.
तू खूप सुंदर आहे. काही पण. अरे समजदार पण आहे. मेंटल. अरे रागीट पण आहे. चुती आहे का तू? अरे बिघडेल पण आहे. थांब, माय बॉय फ्रेंडलेच नाव सांगते तू. अरे वाया जाईल पण आहे.